नमस्कार, शुभ सकाळ. हे आपलं हळदीचं शेत आहे. या हळदीच्या शेतामध्ये अगदी तुरळक पाऊस चालू आहे आणि इथून पलीकडं केळीचं झाड दिसतंय का, लिंबाचं झाड, त्या ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. हे पहा, वारा आणि पाऊस दोन्ही भरपूर आहे. अशा पद्धतीने हळद, पिवळा झेंडू, लाल झेंडू याचं एकत्रित उत्पादन घेतलेलं आहे. झेंडूला चांगला दर मिळालेला आहे. पावसाचा आवाज बघा तिकडे रप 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 पडल्याचा येतोय. एवढी शेतामध्ये शांतता आहे. बोरकळ भागामध्ये तुफान पाऊस पडत आहे. सकाळचे अकरा वाजण्यासाठी पाच मिनटं कमी आहेत, पण वडूद भागामध्ये पूर्ण स्वच्छ वातावरण आहे. हे पहा, हा वडूद भाग आहे आणि हा इकडं बोरकाचा भाग आहे. हा जरंडेश्वर आहे समोर, जे जागृत हनुमान देवस्थान आहे. धन्यवाद. शुभ दिवस.